नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय प्रॉब्लेम आहे? वजन वाढले, थकवा जाणत आहे, वजन वाढलेलं आहे, BP sugar thyroid वाढत आहे, तर त्याच्यावर एकमेव परिणाम हाच आहे की सकाळी फिरायला येणे. फिरायला आल्यानंतर असं खुल्या मैदानामध्ये काळ्या मातीमध्ये बसून योगा करणे. तुम्हाला शक्य असेल तेवढं 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर फिरायला गेलं पाहिजे. आणि फिरायला गेल्यानंतर अशा काळ्या मातीमध्ये बसायचं आणि असा सूर्यकिरण, ह्या सूर्यकिरणापासून आपल्याला डी जीवनसत्व मिळतं. आणि म्हणून अशा सूर्यकिरणामध्ये, खुल्या वातावरणामध्ये, खुल्या हवेमध्ये योगा करायचा आहे. आणि रोज आपण जर फिरायला आलात तर आपल्याला काहीच होणार नाही, काही म्हणजे काहीच होणार नाही. तुम्ही निरोगी राहसाल आणि निरोगी राहिल्यामुळं तुम्हाला ज्या गोळ्या चालू आहेत त्या गोळ्या पण बंद होतील आणि गोळ्या बंद झाल्यावर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. तुम्हाला योगा जरी करायला वेळ नसेल, जर समजा योगा करत नसाल तुम्ही, तुम्हाला घाई गडबड असेल, कुठं जायचं असेल तर तुम्ही एकच करायचं की नुसतं खुल्या हवेमध्ये फिरायला यायचं. आणि पहा खुली हवा, कसा सूर्य निघालेला आहे आणि ही काळी माती आहे, या काळ्या मातीसोबत आपलं नातं जुळलेलं आहे. आणि या काळ्या मातीवर नुसता स्पर्श केला, बिना चपलीचं जर या काळ्या मातीमध्ये चाललं ते पण आपल्या तळपायाला चांगलं असते. आणि म्हणून आपण काय करायचं, फिरायला यायचं आहे. आणि आता शेतातले पिकं संपलेले आहेत, शेती काळी झालेली आहे. आता जूनपर्यंत पेरणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही काळी माती अशी रिकामी असते. आणि त्या काळ्या मातीवरच बसून आपण घरात तर योगा करतो, पण घरात योगा केलेला आणि मोकळ्या मैदानामध्ये योगा केलेला ह्याच्यामध्ये फरक आहे. कारण आपल्याला खुली हवा लागते. आता खुली हवा लागण्यासाठी आपल्याला, तुम्हाला शक्य असेल, आता कोणाचे गुडघे दुखतात, कोणाचे कंबर दुखती, कोणाचे पाय दुखतात, तुम्हाला चालणं शक्य नसेल, पण तुम्हाला जितकं चालणं शक्य असेल तेवढं तरी तुम्ही चालायचं आहे. आता सूर्य कसा वर आलेला आहे पहा. आणि हा सूर्य आता आपण बसलो आणि हा सूर्य वर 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 येते. हे कवळं ऊन तुमच्या डोळ्यासाठी चांगलं आहे, तुमच्या त्वचेसाठी चांगलं आहे, तुमच्या शरीरासाठी कवळ्या ऊन हे खरंच खूप गरजेचं असते. आणि कवळं ऊन घ्यायसाठी आपण सकाळी उठून फिरायला जाणं हे गरजेचं आहे. योगा करायचा. आता योगा तर आपल्याला योगा कसा करावा हे तर माहितीच आहे. आणि कमरेचा योगा, पायाचा योगा, योगासन, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही अशा रिकाम्या मैदानामध्ये थोडासा स्वतःला वेळ देऊन जर केलात तर ते पण उत्तमच राहील. आणि तुम्ही फिरायला गेलात आणि फिरून आलास तर दिवसभर तुमचं नवचैतन्य असं मन राहील, मन मन फ्रेश राहील. आणि जे दुखतात आपले जे पारडं शरीराचे दुखतात, हात, पाय, कंबर, मान, पाठ, हे सगळं कमी होऊन जाईल. मग ह्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये पैसे घातलेले बरे का शुद्ध हवेमध्ये फिरायला आलेलं बरं? तर शुद्ध हवेमध्ये फिरायला आलेलं कधीही चांगलं. आज महिलांना काही खाल्लं शरीरावर अनावश्यक सूज येत आहे, कुठले हात, पाय, कोपर, गुडघा, कंबर असे तर खूपच प्रॉब्लेम येत आहेत. म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का, जसं शक्य असेल तसं जितकं स्पीडनं चलणं होईल अशा पद्धतीने चलायचं. महत्त्वाचं म्हणलं तर जास्त चलणं खूप चांगलं. पण आता तुम्हाला आता माझ्या महिला भगिनींना मुलांना शाळेला पाठवायचं असते, डबे ते पॅक करायचे असतात, छोटे छोटे मुलं असतात, त्यामध्ये महिला खूपच बिझी असतात. तर थोडंसं लवकर उठायचं आणि तुम्हाला योगा जरी घरी इथं करणं नाही झाला तरी पण स्पीडनं थोडंसं फिरून जायचं ज्यांना अडचण आहे. आणि ज्यांना अडचणच नाही, फक्त घरकामं करायचे आहे, त्या महिलांनी स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे. आपण जर आपल्याला वेळ दिला तर आपला पैसा वाचणार आहे दवाखान्यात जाणारा, आणि आपल्याला दिवस पण चांगला जाणार आहे, मूड फ्रेश राहणार आहे. आणि मूड फ्रेश राहून काय होणार आहे माहीत आहे? तुम्ही करून बघा, लगातार 8 दिवस जर तुम्ही फिरायला गेलात तर त्या 8 दिवसामध्ये तुमचं 8 दिवसात वजन कमी होईल, 8 दिवसात तुमची अनावश्यक सूज कमी होईल आणि 8 दिवसामध्येच तुम्हाला समजेल की तुम्ही जे कोणाला जेवण जात नसेल त्यांना जेवण जाईल आणि जेवण जास्त जात असेल त्यांचं लिमिटवर जेवण येईल. काय जादू असेल सांगा बरं तुम्ही? हो, जादू आहे. फिरण्यामागची जादू ही वेगळीच आहे आणि ती जादू तुम्हाला समजणार नाही. किती वातावरण चांगलं असते बघा, शुद्ध हवा, मोकळं आकाश आणि अशी शुद्ध मोकळ्या हवेमध्ये जर तुम्ही बसून गेलात, तुम्हाला काहीच करायचं नाही, योगा करायचं नाही, मला काहीच करायचं नाही, तरी एक आपल्या मनाला शांतता आहे का हो घरी? नाही. गर्दीत नाही, गल्लीत नाही, घरी कुठंच शांतता नाही. पण आपल्याला शांतता कुठं मिळणार आहे तर अशा खुल्या हवेत शांतता मिळणार आहे. म्हणून तुम्ही काय करायचं माहिती आहे का, अशा खुल्या हवेत यायचंच यायचं आणि खुल्या हवेत फिरून जायचं आहे. पहा, तर शेतीतले पिकं संपलेले आहेत, सगळ्या शेती मोकळ्या झालेल्या आहेत. तर DAKE TAI YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या DAKE TAI YouTube चॅनलला सबस्क्रायबर व्हायला विसरू नका आणि हे चॅनल आमचं रोज बघत जा. आणि माझ्या मैत्रिणींना विनंती आहे की सगळ्यामध्ये शेअर करा आणि स्वतःकडे लक्ष द्या. सर सलामत पगडी पचास. आपली तब्येत चांगली तरच आपलं सगळं चांगलं आहे. त्यामुळं स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे. आणि पहा, एवढ्या अशा मोकळ्या आकाशात, हे आकाश आहे मोकळं आणि ह्या मोकळ्या आकाशात मी आलेली आहे. पहा, हे पहा, असा पाठीमागं सूर्य निघालेला आहे. दिसत आहे का सूर्य तुम्हाला? झाडाच्या आडवं गेलेला आहे सूर्य, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण हा सूर्य निघालेला आहे. आणि ह्या सूर्याच्या किरणामध्ये जी ताकद आहे ती ताकद कशातच नाही. हे पहा, तुम्हाला मी सूर्याचं किरण दाखवते आणि इतकं हलकं वाटतंय बघा जीवाला. पहा, झाडाच्या आडवं सूर्य गेल्यामुळं दिसत नाही. तर माझ्या मैत्रिणीनं फिरायला जा. अडचणी असतील तुम्हाला तर थोडं फिरा, अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर का होईना पण शुद्ध हवेत फिरा. आणि फिरल्यावर बघा तुम्ही की प्रकृती कशी वाटते आणि प्रकृतीत फायदा होतो का. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.